कवितेचं नाव आहे शिट्टी. जाशील दूर निघुनी कधीही, जाशील दूर निघुनी कधीही, सारखी सारखी भीती वाटते. जाशील दूर निघुनी कधीही, सारखी सारखी भीती वाटते. इच्छा लाटेला धरून ठेवण्याची, काय सांगू किती वाटते. जाशील दूर निघुनी कधीही, सारखी सारखी भीती वाटते. इच्छा लाटेला धरून ठेवण्याची, काय सांगू किती वाटते. करून घेतो स्वतःला बंदिस्त मी, करून घेतो स्वतःला बंदिस्त मी, त्या घट्ट झाकणाच्या डब्यासारखा. करून घेतो स्वतःला बंदिस्त मी, त्या घट्ट झाकणाच्या डब्यासारखा. मनी उठते काहूर जेव्हा त्या इंजिनाची शिटी वाजते. करून घेतो स्वतःला बंदिस्त मी, त्या घट्ट झाकणाच्या डब्यासारखा. मनी उठते काहूर जेव्हा त्या इंजिनाची शिटी वाजते. मोजीत बसतो चांदण्या आता, मोजीत बसतो चांदण्या आता, चांद उगवेल या आशेने. मोजीत बसतो चांदण्या आता, चांद उगवेल या आशेने. किनाऱ्यालाही ना कसली किनार आता, रातही नभी रीती वाटते, रातही नभी रीती वाटते. धन्यवाद मंडळी.